श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय सहावा. कुलशेखर मल्लाचा गर्वहरण. श्रीपाद प्रभू चार वर्षाचे असताना पिठापुरम येथे कुलशेखर नावाचा एक मल्ल आला होता. त्यांनी पिठापुरमच्या मल्लांना मल्लयुद्धाचे आवाहन केले होते. पिठापुरमच्या मल्लांना आपण कुलशेखरकडून मार खाऊन अपमानित होणार याची खात्री होती. येथील काही मल्ल श्रीपाद प्रभूंचे भक्त होते. त्यांनी प्रभूंना आपली समस्या सांगितली. श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे मल्लांनो, तुम्ही मुळीच काळजी करू नका. आपला भीम आहे ना, तो कुलशेखर बरोबर मल्लयुद्ध करेल. प्रत्यक्षात भीम कुबडा असून आठ ठिकाणी वाकडा होता. त्याची श्रीपाद प्रभूंवर नितांत श्रद्धा होती. ठरल्याप्रमाणे कुलशेखर आणि भीम यांचे मल्लयुद्ध कुक्कुटेश्वराच्या प्रांगणात सुरू झाले. कुलशेखराच्या प्रत्येक माराबरोबर भीमाचे शरीर अधिक अधिक बलवान होत होते. तो ज्या ज्या ठिकाणी भीमास मारत होता त्या त्या ठिकाणी तितक्याच जोराने मार लागत होता. अंती कुलशेखर थकून हरला आणि भीमाचे कुबड आणि वाकडेपण जाऊन तो एक बलशाली युवक बनला. कुलशेखर श्रीपाद प्रभूंना शरण आला. प्रभू त्यास म्हणाले, तू आपल्या बलवत्तेवर अहंकाराने फुगला होतास, त्यामुळे तुझी शक्ती भीमास मिळाली आणि त्याची दुर्बलता तुला प्राप्त झाली. माझ्या कृपेने तुला अन्न वस्त्रास कमी पडणार नाही. कुलशेखर श्री व्यंकटेश्वरचा भक्त होता. त्यामुळे क्षणभर श्रीपाद प्रभूंनी त्यास श्री व्यंकटेश्वरच्या रूपात दर्शन दिले आणि कृतार्थ केले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय सहावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.